दाभड येथील श्री दत्त नाम व श्री दत्त मंदिर कलशारोहण सोहळ्याची झाली सांगता. अर्धापूर तालुक्यातील मोजे दाभड येथे गेल्या 8 दिवसांपासून श्री अखंड दत्तनाम सप्ताह व श्री दत्त मंदिर कलशारोहण सोहळा तसेच श्री बाळ क्रीडा ग्रंथ पारायणास सुरुवात झाली होती. आज सदरील कार्यक्रमाची सांगता झाली. अर्धापूर तालुक्यातील मोजे दाभड येथे श्री बाळ क्रीडा ग्रंथ पारायण आणि श्री दत्त मंदिर कलशारोहण संत महंत श्री वासुदेवानंदजी भारती महाराज यांच्या हस्ते दिनांक 21 डिसेंबर 2023 वार गुरुवार रोजी सकाळी 11 वाजता ध्वजारोहण व कलशारोहणाची सांगता झाली.
कलशारोहणाच्या निमित्तानं आम्ही 15/12/23 ते आज 21/12/23 म्हणजे कीर्तन, भजन, जागरण, दत्तनामाचं म्हणजे ज्याला जागर म्हणतो आपण, रात्रंदिवस दत्तनामाचा अखंड दत्तनाम सप्ताह हे केलं. आणि त्यानिमित्तानं भजनी मंडळ, कीर्तनकार 7 दिवस हा रात्रंदिवस कार्यक्रम म्हणजे नॉनस्टॉप कार्यक्रम या मंदिरामध्ये होत गेला 15 तारखेपासून. आणि आज त्याचा आणि बाळ क्रीडा ग्रंथाचं पारायण केलं, भजन कीर्तन झाले. माहूरचे महाराजांच्या हातानं आज कलशारोहण आहे. आणि हे सगळं कार्य करण्यासाठी सगळे जिल्ह्यातले साधुसंत निमंत्रित केलेले आहेत. तुम्ही थोड्या वेळानं थांबलात तर 2-3 वाजता हे सगळ्या साधुसंतांचं आपल्याला दर्शन होईल, भेट होईल. आणि आज कलशारोहणाचा कार्यक्रम संपल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आहे, तो रात्री 8, 9, 10पर्यंत चालेल. आणि त्यानंतर रात्री सव्वा खंडी तांदूळाची पूजा आहे, बरोबर आहे, सव्वा खंडी तांदूळाची पूजा, महापूजा, त्याच्यानंतर प्रसाद, त्याच्यानंतर आरती, भूपाळी आणि मग संपूर्ण कार्यक्रमाला विराम, समारोप केला जाईल.